त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शन पासचा काळाबाजार उघड, पाच जण जेरबंद. त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर परिसरात ऑनलाईन दर्शन पासचा बनावट वापर करून काळाबाजार करणाऱ्या टोळीचा त्र्यंबकेश्वर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या कारवाईत एकूण पाच जणांना अटक करण्यात आली आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरात मोठ्या प्रमाणावर भक्तगण दर्शनासाठी येतात. दर्शनासाठी मंदिर प्रशासनाने दोन रांगा ठेवलेल्या आहेत. एक मोफत दर्शन रांग व दुसरी देणगी दर्शन रांग, ज्यासाठी प्रति व्यक्ती दोनशे रुपये शुल्क आकारले जातात. हे पास ऑनलाईन व मंदिर परिसरात मिळतात. मात्र मागील काही दिवसांपासून माध्यमांमध्ये दर्शन पासच्या काळाबाजाराचे वृत्त समोर येत होते. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून बनावट पास तयार करणाऱ्या आणि विक्री करणाऱ्या टोळीला अटक केली आहे. या टोळीकडून बनावट पास, मोबाईल, संगणक व इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा अधिक तपास सुरू केला असून अशा प्रकरणावर नियंत्रण ठेवण्यासाठी मंदिर परिसरात सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्यात आली आहे. आपलं शहर आपली नजर. Bureau report, Nashik Tej.